नमस्कार मंडळी, सुवर्णा रेसिपी या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी तुमचे मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत चवीला अगदी अप्रतिम झणझणीत वराडी स्टाईल कोफ्त्यांची भाजी. कोफ्ता हा असा पदार्थ आहे की तो कुठल्याही ग्रेव्हीमध्ये केल्यावर त्याची चव अनेक पटीने वाढते. भाज्यांपासून तयार केलेले कोफ्ते मऊसूद, हलके आणि मसाल्यांनी भरलेले असतात. आज आपण अगदी कमी साहित्यात आणि पटकन तयार होणारे हे वराडी कोफ्ते कसे बनवायचे ते पाहणार आहोत. मग चला तर मंडळी, रेसिपीला सुरुवात करूयात. लागणारी सामग्री. सर्वात आधी आपण ग्रेव्हीसाठी लागणारा मसाला तयार करूयात. त्यासाठी इकडे मी तीन टोमॅटो उकळायला ठेवलेले आहेत. टोमॅटो उकळेपर्यंत आपण एका पॅनमध्ये तीन ते चार चमचे तेल घेऊन त्यात बारीक उभा चिरलेला कांदा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकतात आपला कांदा हा व्यवस्थित फ्राय झालेला आहे. आता मी त्यामध्ये दोन ते तीन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या व लसूण टाकून ते देखील व्यवस्थित परतवून घेणार आहे. आता त्यामध्ये मी एक लहान वाटी ओलं खोबरं चिरलेलं, एक लहान वाटी शेंगदाणे, त्यामध्ये खडे मसाले म्हणजेच दालचिनी, लवंग आणि धने हे टाकून ते देखील एकत्र व्यवस्थित परतवून घेणार आहे. सर्व खडे मसाले परतवून झाल्यानंतर त्यामध्ये एक लहान वाटी तीळ टाकून ती देखील व्यवस्थित परतवून घेत आहे. आता आपण त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर ही टाकून ते परतवून झाल्यानंतर आपण तो मसाला मिक्सरच्या भांड्यात काढून घेणार आहोत. आता आपण हे परतलेले मसाले वाटून घेणार आहोत. तुम्ही बघू शकतात आपलं वाटण तयार आहे. आता आपण उकळलेले टोमॅटो ते देखील मिक्सरमध्ये त्याची प्युरी तयार करून घेणार आहोत. आता मी इकडे कोफ्त्यासाठी लागणारं मिश्रण तयार करणार आहे. त्यासाठी मी इकडे एक वाटी बारीक चिरलेला कोबी तो घेऊन तसेच एक वाटी बारीक किसलेलं गाजर आणि त्यामध्ये एक लहान वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून त्यात लसूण, अद्रक व हिरवी मिरची ठेचून घेतलेली पेस्ट, एक चमचे घरगुती मसाला, एक चमचे हळद आणि एक चमचे मिरची पावडर टाकून चवीनुसार मीठ व एक वाटी कॉर्नफ्लॉवर म्हणजेच मक्याचं पीठ आणि त्यात एक वाटी बेसन पीठ टाकून ते व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आपल्याला इकडे पाण्याची आवश्यकता लागत नाही, कारण गाजर आणि कोबीला पाणी सुटते म्हणून. जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही थोडं पाणी घालून ते व्यवस्थित मिश्रण मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इकडे आपलं कोफ्त्याचं मिश्रण मळून व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता आपण ग्रेव्ही बनवून घेऊयात. त्यासाठी इकडे मी एका फ्राय पॅनमध्ये तेल गरम करून घेत आहे. तेल गरम झाल्यानंतर मी त्यामध्ये एक चमचे जिरे, त्यात थोडे खडे मसाले म्हणजेच दालचिनी आणि काळी मिरी, त्यात तेजपत्ता हे व्यवस्थित तेलात परतवून घेणार आहे. त्यानंतर आपण तयार केलेलं तीन चमचे वाटण मी इकडे घेत आहे, ते देखील मी तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घेणार आहे. वाटण व्यवस्थित तेलात फ्राय करून झाल्यानंतर मी त्यामध्ये दोन चमचे घरगुती मसाला, दोन चमचे मिरची पावडर, एक चमचा हळद, दोन चमचे गरम मसाला हे टाकून ते व्यवस्थित फ्राय करून घेत आहे. चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. आत्ता आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून ते मिक्स करून घेणार आहोत. आपलं वाटण मसाल्यांमध्ये व्यवस्थित शिजवून झाल्यानंतर त्यामध्ये मी थोडं गरम पाणी टाकून ते व्यवस्थित परतवून घेणार आहे. लक्षात असू द्या, आपल्याला इकडे गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. आता आपण ही ग्रेव्ही एक दोन मिनिटासाठी शिजवून घेणार आहोत, जोपर्यंत तिला तेल सुटत नाही तोपर्यंत. तुम्ही बघू शकता इकडे आपल्या भाजीला व्यवस्थित तेल सुटलेलं आहे. आता मी त्यामध्ये थोडं पाणी ॲड करून तो रस्सा व्यवस्थित शिजवून घेणार आहे. पाणी ॲड करून झाल्यानंतर मी त्यामध्ये आपण जी टोमॅटोची प्युरी तयार केलेली होती ती टाकून व्यवस्थित मिक्स करून ती देखील शिजवून घेणार आहे. आता आपण हा रस्सा पाच मिनिटासाठी उकळी येईपर्यंत शिजवून घेऊयात. तुम्ही बघू शकतात आपला रस्सा हा व्यवस्थित शिजवून तयार झालेला आहे. अगदी व्यवस्थित त्याला तरी देखील आलेली आहे. आपली भाजी ही शिजवून तयार झालेली आहे. आता आपण त्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून गॅस बंद करून घेणार आहोत.
आपला रस्सा तर तयार झाला आहे. आता आपण कोफ्ते बनवूयात. त्यासाठी इकडे मी एका कढईत तेल गरम करून घेत आहे. तेल गरम झाल्यानंतर मी त्यामध्ये जसे आपण भज्या तळतो तसेच ते कोफ्ते देखील तळून घेणार आहे. कोणी हे कोफ्ते गोल आकारात देखील मंचुरियनसारखे तळून घेतात, पण इकडे मी हे या पद्धतीत बनवत आहे कारण हे वराडी कोफ्ते आहेत म्हणून. तर आता आपण हे व्यवस्थित गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घेणार आहोत, जेणेकरून हे आपले मध्ये कच्चे राहणार नाहीत. मंद आचेवर आपल्याला हे कोफ्ते तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता आपले कोफ्ते हे व्यवस्थित तळून तयार झालेले आहेत. आता आपण ते एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. इकडे आपला रस्सा आणि कोफ्ते हे दोन्ही तयार झालेले आहेत. असेच करून मी सर्व कोफ्ते तळून घेणार आहे. गरम गरम रस्सा आणि तळलेले कोफ्ते एकत्र करून तुम्ही भाकरी, पुरी किंवा चपातीसोबत खाऊ शकतात. ही भाजी झणझणीत, मऊसूद आणि चविष्ट लागते. तर मंडळी, कशी वाटली ही वराडी कोफ्त्यांची रेसिपी? अगदी सणासुदीला किंवा खास पाहुणचाराला तुम्ही ही भाजी एकदा जरूर ट्राय करा आणि तुमची भाजी कशी तयार झाली ही मला कमेंटमध्ये नक्की कळवा. सध्या श्रावण सुरू आहे, तर तुम्ही श्रावणात ही भाजी एकदा जरूर बनवून बघा. सणासुदीचे दिवस आहेत तर तेव्हा तुम्हाला ही भाजी बनवायला अगदी सोपी आणि सरळ रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि चव पाहून तुमचे मन खुश होईल ह्याची मला खात्री आहे. व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये जरूर कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन स्वादिष्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.